स्वागत आहे. बघा आपली दीदी, तिला बरं नाही आहे, तिला ताप आलाय म्हणून आज स्कूलमध्ये पाठवली नाही. है ना बाबू? बरं नाही ना तुला चिंगू? काही नाही, बसलंय बघा. जर तुम्हाला दाखवते मी आता मी काय बनवलंय बघा. बघा इकडे ही डाळ आहे बघा, ही डाळ केली तिला नाही का असं हेल्दी डॉक्टर बोलले खायला घाला. मग डाळ, भोपळा, शेपूची भाजी असं मिक्स केलं. आणि ही बघा, ही मिठातलं केलं आहे तिला फिकं नाही का असं टोमॅटो वगैरे टाकला आहे भरपूर. बघा आहे का. आणि हिकडच्या ह्याला ही आम्हाला करायची तिखटाची. आता इकडं बघा, चांगलं असं तेल टाकायचं. चांगलं म्हणजे जास्त नाही टाकायचं, जास्त ऑइली नाही आवडत मला, पण टाकते मी तेल थोडंसं. हां, हे असं तेल टाकलं दोन पळ्या, तीन झाले असं नाही दोन झाले असेल पण टाकले. त्याच्यामध्ये थोडंसं हे टाकायचं. मला तुम्हाला दाखवतो पण एखाद्याने मोबाईल धरून स्टँड लावला असतं इथं, पण लय किचनवर राडा पडलाय, चपाती पीठ वगैरे मळलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवते बघा. या सर्वांनी खायला, मग जाऊ दे, मला करता पण येणार एका हाताने. हे बघा मस्त डाळ, या सर्वांनी खायला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.